मुंबई शहर वर्सेस पुणे शहर, इस बड़े मुकाबले में कौन जीतेगा, यू मुंबा की पुणेरी पलटन? आपल्याला कुठे फॉर्म भरायचा आहे आणि तिथे फॉर्म भरल्यावर आपण तिकडे जिंकू शकतो का, या व्हिडिओच्या मार्फत आपण सखोल गोष्टी समजून घेणार आहेत. नुसत्या जागा जास्त आहेत म्हणून इथे फॉर्म भरायचं ही चूक करायची नाही, नाहीतर या वर्षीचं आपलं वर्दीचं स्वप्न भंगणार आहे. इथे नेमकं कोणी फॉर्म भरलं पाहिजे, कुठल्या कॅटेगरीच्या पोराने, कुठल्या समांतर आरक्षणाने फॉर्म भरलं पाहिजे हे समजून घ्यायचं आहे या व्हिडिओच्या मार्फत. आणि मगच या दोनपैकी एक जिल्हा कुठला तरी सिलेक्ट करायचा आहे आणि तो मी तुम्हाला सांगणार की कोणी इकडे फॉर्म भरा आणि कोणी तिकडे फॉर्म भरा. समजते? व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि समजून घेऊया की यू मुंबा जिंकू शकते की पुणेरी पलटन. चला मग, सर्वाधिक जास्त जागा असणारा पहिला जिल्हा आहे मुंबई, 2459, आणि दुसरा जिल्हा आहे लगतच पुणे, 1733. आता या जर दोघांमध्ये आपण कॅल्क्युलेशन केलं तर एक 600 ते 700 जाग्याचा डिफरन्स आहे, जास्त डिफरन्स नाही आहे. परंतु आपल्याला हे समजत नाही की हे टोटल जागांचा डिफरन्स जरी एवढा असला तरी आपल्या कास्टच्या जागांचा डिफरन्स किती आहे. आलं का लक्षात? नुसतं फॉर्म जास्त आहे म्हणून इकडे फॉर्म टाकायचा, ओपनच्या जागा जास्त आहेत म्हणून इकडे फॉर्म टाकायचं, असं करायचं नाही. आपल्या जागा आहेत का ह्या बघायचं आणि हे सगळं आपण सखोल इथे समजून घेणार आहेत की कुठल्या कॅटेगरीच्या पोराने किंवा पोरीने इथे फॉर्म भरलं पाहिजे आणि कोणी नाही आणि कोणी कुठे, हे देखील आपण समजून घेऊया. हे बघा मित्रांनो, इकडे 2459 जागा आहे, इकडे 1733 जागा आहेत. जर दोघांमध्ये आपण डिफरन्स बघितलं तर मला असं वाटतं की 600च्या 700 दरम्यानच डिफरन्स आहे. आणि जर फॉर्मचा आपण विचार केला तर गुणिले 100 आपण करूया, एक अंदाजे एका जाग्यासाठी 100 लोक अर्ज करू शकतील, तर हे 2.5 लाखाच्या आसपास जाते. तरी हे 1,80,000 म्हणजे जवळपास 2 लाखाच्या आसपास हे देखील जाते. म्हणजे फॉर्मच्या बाबतीत दोघांमध्ये जास्त डिफरन्स नसणार आहे. किंबहुना यंदा मुंबईला जरा कमी गर्दी दिसणार आहे आणि पुण्याला जरा जास्त गर्दी दिसणार आहे असा माझा प्राथमिक अंदाज आहे. Let's see. आणि बघा, गर्दी पडल्याने काही होत नाही, कारण अशी फालतू गर्दी भरपूर असते. पोलीस भरतीची जागा निघाली, लगेच तयारीला लागलं, असे देखील भरपूर आहेत. म्हणून आपल्याला किती टोटल फॉर्म पडतात ह्याच्यावर निष्कर्ष काढायचा नाही. आपल्याला फक्त एवढंच बघायचं की माझी कास्टची एवढी एवढी जागा आहे आणि माझी एवढी एवढी तयारी आहे, मी तिकडे फॉर्म घेणार. 100मधून एक निवडून येणार आणि येणारच. आलं का लक्षात? ओके.
आता जर आपण ओपनच्या बाबतीत जर बोललो तर ओपनला सर्वाधिक जास्त जागा आहेत 690 जवळपास आणि इकडे 590, म्हणजेच 100चा डिफरन्स आहे. ओपनला एक चांगली संधी आहे. म्हणजेच काय, ओपनला जास्त जागा असल्याचा फायदा काय होतो माहिती आहे का मित्रांनो? जर आपण टॉप घेतला ना तर आपली निवड ही डायरेक्ट ओपन कॅटेगरीमध्ये होत असते. ओके, म्हणजेच आपल्या जागा आपल्या कास्टच्या पोरांना राखीव ठेवल्या जातात. तर हे असतं ओपनचा फायदा. ओके, आणि आता ओपन कोण राहिलेलं नाही, एक काही मोजके लोक सोडले तर. नेक्स्ट आहे सर्वसाधारण. हे देखील ओपन आहेच, पण हे कॅटेगरीचे ओपनवाले आहेत. ओके, तर तिकडे आहे 747 आणि पुण्याला आहे 518. जवळपास मला वाटते 200च्या आसपास गॅप असेल. महिलांना एक मोठी संधी इकडे उपलब्ध होते. महिलांसाठी मी विशेष असं सांगेन की ज्या महिला या मुंबई, ठाणे, पालघर, नवी मुंबई ह्या भागात राहतात ना, त्यांनी जास्त फोकस मुंबई शहरकडे करणं गरजेचं आहे, कारण 739 जागा आहेत. आणि ज्या महिला ह्या लांब लांब राहतात, दूर दूर राहतात, जसं की विदर्भात राहतात, मराठवाड्यात राहतात, त्यांनी पुण्याला फोकस केलं पाहिजे. जास्त फरक नाही आहे, 200-250चा फरक आहे. ओके, महिलांसाठी मुंबई आणि पुणे दोन्हीही बेस्ट आहेत, परंतु मी तुम्हाला सांगतो मुंबईमध्ये काय होते, रहदारी जास्त राहते, गर्दी जास्त राहते आणि इकडे तुम्हाला चांगलं वातावरण मिळेल. म्हणून सर्व महिलांनी सर्वात पहिलं फोकस हे पुण्यालाच दिलं पाहिजे असं माझं प्राथमिक मत आहे. ओके, नेक्स्ट आहे समांतर आरक्षण. समांतर आरक्षणांना सर्वात जास्त संधी मुंबईला आहे आणि त्याच लगत इकडे देखील चांगलीच संधी आहे. परत आपण बघितलं तर 200 ते 300च गॅप आहे, जास्त गॅप नाही आहे. म्हणजे इकडे कोण कोण आले, माजी सैनिक वगैरे आले, होमगार्ड, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पोलीस पाल्य, हे सगळे लोक इकडे आले. आता परत त्यांना मी सांगेन, ज्यांची टॉपची तयारी आहे, ओके, ज्यांची टॉपची तयारी आहे त्यांनी सर्वात पहिलं प्राधान्य आपल्या जिल्ह्याला द्यायचं. आणि नाही तुम्हाला जरा भीती वाटते, नाही बाबा मला रिस्क नाही घ्यायचं माझ्या जिल्ह्याला, मला जरा चांगल्या अपॉर्च्युनिटी पाहिजे, तर बघा दोन्ही ठिकाणी तुम्हाला चांगल्याच अपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणपैकी कुठलंही ठिकाण निवडू शकताय. परत सांगतो, इकडे तुम्हाला रहदारी मिळेल, इकडे तुम्हाला चांगलं वातावरण मिळेल. बाकी ड्युटीचे स्वरूप वगैरे चांगले आहे. दोन्ही ठिकाणी तुम्ही पुढची तयारी करू शकताय, खेळाडू चांगलं खेळ खेळू शकताय. मुंबईला देखील अपॉर्च्युनिटी चांगल्या चांगल्या आहेत. खेळाडू लोकांनी मुंबईला फोकस केलं तरी चालेल, होमगार्ड लोकांनी मुंबईला फोकस केलं तरी चालेल, कारण बऱ्याच होमगार्डवाल्यांनी मुंबईला ड्युटी केलेली असते, तर त्यांना एक चांगलंच जमेल. ज्यांनी ज्यांनी मुंबईला होमगार्डची ड्युटी केली आहे त्यांनी इकडेच फॉर्म भरावा असं माझं मत आहे. आणि हो, मुंबईला कोणी फॉर्म भरायचं हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांची कोणतीही तयारी झालेली नाही, आतापासून नवीन तयारी सुरू केलेली आहे, त्यांनी सर्वात पहिलं टार्गेट मुंबईला करायचं. का हो? कारण तुम्हाला मुंबईला ग्राउंडला आणि लेखीला एक वेळ मिळतोय आणि त्या वेळेच्या मध्ये तुमची तयारी चांगली होते. इकडे तुम्हाला जास्त वेळ मिळणार नाही. इथली पण प्रोसेस मोठीच होणार आहे, मुंबईसारखीच होणार आहे, परंतु तेवढी नाही जेवढी मुंबईला वेळ जाते. ओके, म्हणून मी सांगेन की ज्यांनी आता आता नवीन सुरुवात केलेली आहे आणि असं वाटते की आपण अजून आपल्याला वेळ पाहिजे तयारीला, अजून आपण प्रिपेअर्ड नाहीत, त्यांनी सर्वात पहिलं प्राधान्य हे मुंबईला दिलेलं नेहमी बेटर ठरेल. आता आपण बघूया कास्ट वाईज जागा, म्हणजेच काय, कुठल्या कास्टच्या पोराने किंवा पोरीने कुठे फॉर्म भरला पाहिजे दोघांपैकी, हे आपण चर्चा करूया. तर मित्रांनो, हे आहेत मुंबई शहर आणि पुणे शहर ह्यांचे कॅटेगरी वाईज जागा. आता ह्या जागा पाहूनच आपल्याला इकडे फॉर्म भरायचा आहे. कोणी स्क्रीनशॉट घ्यायची गरज नाही, जसाच तसा चांगला फोटो मी आपल्या डिअर पोलीस टेलिग्राम चॅनलला टाकून देईन किंवा डिअर पोलीस इंस्टाग्रामला टाकून देईन, टेन्शन घेऊ नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया. बघा, जर तुम्ही जाग्याचं व्यवस्थित बारीकाने विश्लेषण केलात ना तर तुम्हाला समजून येईल की मुंबई शहर आणि पुणे शहर याच्यामध्ये जास्त तफावत नाही, 10-15 जागांचाच डिफरन्स आहे. सर्वाधिक जागा कोणाला आहेत? OBC कॅटेगरीला सर्वाधिक जागा आहे. आम्ही काय केलेलं आहे, कोणत्या कॅटेगरीला सर्वात जास्त जागा आहे असं उतरता क्रम आम्ही लावलेला आहे. म्हणजे OBCला सर्वात जास्त आहे, त्यानंतर SCला, SEBC आणि EWSला समान जागा आहे, त्यानंतर ST, त्यानंतर SBC आणि ह्याच्यानंतर आपण NT संदर्भात बोलूया. ओके, तर बघा, OBC Mumbai शहराला किती जागा आहे सर्वसाधारणला 142, इकडे किती आहे 132, फक्त 10 जाग्याचा डिफरन्स. म्हणजे काय, OBCच्या कॅटेगरीतली पोरं इकडे सुद्धा भरू शकताय आणि इकडे सुद्धा भरू शकताय, 10च पदं आहेत, जास्त डिफरन्स नाही. महिलांना बघा, इकडे 140 जागा आहे मुंबईला, तर इकडे 135, फक्त 5 जागांचा डिफरन्स. महिला OBCच्या जास्तीत जास्त इकडे फोकस करू शकताय, बेस्ट राहील. नेक्स्ट आहे आपले समांतर आरक्षणमध्ये जे प्रकल्पग्रस्त, खेळाडू, होमगार्ड आणि अंशकालीन ह्यांना ज्या जागा दिलेल्या आहेत त्या जागा बघा कशा आहेत. इकडे पण 23 आहे, इकडे पण 23 आहेत. म्हणजे तुम्ही कुठेही टाकू शकताय, मुंबईलाही टाकू शकताय, पुण्यालाही टाकू शकताय, दोन्हीकडे समानच जागा आहे. मुंबईला क्राऊड जास्त राहील, त्या मानाने तुम्ही पुण्याला इकडे भरू शकताय. नेक्स्ट आहे माजी सैनिक. माजी सैनिकांना मुंबईला 70 जागा आहेत, इकडे 68 जागा आहेत, फक्त 2 जागांचा डिफरन्स आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला समजते का आपण काय बघतोय? टोटल 2460 जागा आहेत, इकडे 1733 जागा आहेत. अरे इकडे जास्त जागा आहे, इकडे जास्त फॉर्म, इकडे हे, इकडे ते, तसं नाही. बघा, 2 2 5 5 10 10 पदांचाच फरक दिसतोय. आलं का लक्षात? तर माजी सैनिक मुंबईला 70 आहेत, इकडे 68 आहेत. तुम्ही जास्तीत जास्त प्राधान्य जर चांगली तयारी असेल तर पुण्याला देऊ शकता, अन्यथा चांगली तयारी नाही तर मुंबईला फॉर्म भरा.
नेक्स्ट आहे पोलीस पाल्य. पोलीस पाल्यला बघा 14 जागा देण्यात आलेल्या आहेत, इकडे देखील 14 आहेत. पोलीस पाल्यांना इकडे देखील 14 आहेत, तिकडे देखील 14 आहेत. मुंबई, ठाणे, पालघर, नवी मुंबई या भागातील पोलीसचे पाल्य जे आहेत त्यांनी इकडे फोकस केलेला नेहमी बेटर राहील, कारण तुम्ही इथेच लहानाचे मोठे झालेले आहेत, इथेच तुमचं स्वतःचं घर आहे, तुमचे आई वडील इकडेच सेवेत होते, तर त्यामुळे तुम्हाला इथे बेटर पडेल. आणि हे 4-5 जिल्हे वगळता बाकीच्या पोलीस पाल्यांनी इकडे पुण्या इकडे अर्ज केला बेटर राहील. नेक्स्ट आहे भूकंपग्रस्त. भूकंपग्रस्तला 9 जागा आहेत, इकडे देखील 9 जागा आहेत, म्हणजे तुम्ही कुठेही टाकू शकता. तर चॉईस is your, मी म्हणेन की पुण्याला टाकलेलं बेटर राहील. नेक्स्ट आहे आपण SC कॅटेगरीबद्दल बोलू. SC कॅटेगरीला किती आहेत? 96 जागा आहेत. इकडे बघ SC कॅटेगरीला 52 जागा आहेत, थोडीशी जास्त तफावत आहे. तर तुम्ही बघा तुमच्या तयारीप्रमाणे, जर तुम्हाला असं वाटते की इकडे फॉर्म भरला पाहिजे, तयारी कमी असेल तर इकडे फॉर्म भरा, तयारी चांगली असेल तर इकडे फॉर्म भरा, बेस्ट आहे. ओके, त्यानंतर महिलांसाठी 96, 53. महिलांना पण तेच सांगणं आहे की जास्तीत जास्त फोकस जे आहेत ते तुम्ही इकडे करा आणि जे मुंबईच्या भागातले जे आहेत त्यांनी इकडे फोकस केलेला नेहमी बेटर. नेक्स्ट आहे समांतर आरक्षण, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, होमगार्ड, अंशकालीन, इकडे 16 आहे, इकडे 9 आहे. तुम्ही तुमचं चॉईस आहे, चांगली तयारी असेल पुणे, थोडी कमी तयारी असेल किंवा तयारीला वेळ पाहिजे मुंबई. नेक्स्ट आहे माजी सैनिक. माजी सैनिकांना इथे 48 जागा आहे, इकडे 26 जागा आहे, म्हणजे एक प्रकारे दुप्पट जागा इकडे मुंबईला आहे. परत सांगतो, ज्यांची तयारी नाही त्यांनी इकडे फॉर्म भरायचं. नेक्स्ट आहे पोलीस पाल्य, इकडे 10 जागा आहे, पोलीस पाल्यांना इकडे 5 जागा आहे. परत तेच, जे या भागातले पोलीस पाल्य आहेत त्यांनी इकडे फॉर्म टाका, बाकी उरलेले पोलीस पाल्य पुण्याला जाऊ शकतात. नेक्स्ट आहे भूकंप, इकडे 6 आहेत, इकडे 4 आहेत, दोनच पदांचा डिफरन्स आहे, जास्त डिफरन्स नाही, तुम्ही तुमच्या परीनं फॉर्म भरा. नेक्स्ट आहे SCBC आणि EWS, दोघांनाही 10-10% आरक्षण आहे, म्हणजे इकडे मी दोघांना कंबाईन केलंय, दोघांनाही तेवढे तेवढे जागा आहेत, म्हणजे SCBC ला पण 79 जागा आहेत आणि EWS ला पण 79 जागा आहे. ओके, आता EWS मध्ये जास्त स्पर्धा राहिलेली नाही, म्हणून मी सांगेन की EWSच्या पोरांनी जास्तीत जास्त फोकस, चांगली असेल तयारी तर पुण्याला केलेलं बेटर, आणि ज्यांची चांगली तयारी नाही त्यांनी मुंबईला फोकस केलेला बेटर. EWS आणि SCBC ला एकूण जागा किती आहेत? 79 79 पुरुषांना आणि इकडे आहेत 51 जागा. ओके, परत सांगतो, ज्यांची चांगली तयारी आहे ते पुण्याला वळतील, ज्यांची चांगली तयारी नाही, तयारीला वेळ पाहिजे ते मुंबईला वळतील. ओके, महिलांना 74 जागा आहेत, इकडे 52 जागा आहेत, जास्तीत जास्त महिलांनी इकडे फोकस केलेलं बेटर.
समांतर आरक्षणमध्ये इथून तुम्हाला 12 जागा मिळते, इकडे तुम्हाला 9 जागा आहेत. तुम्हाला जर खेळ बीळ चांगलं खेळायचं असेल तर तुम्ही मुंबईला फॉर्म भरू शकताय आणि इव्हन पुण्याला पण भरू शकताय. पुण्याला पण तुम्हाला सिंथेटिक ग्राउंड आहे आणि सगळ्या सोयी आहे, बेस्ट राहील तुम्हाला, तुमच्या परीनं तयारीने बघा. नेक्स्ट आहे माजी सैनिक. माजी सैनिकांना EWS SCBC 37 आहे, इकडे 26 आहे. परत तेच सांगणं, चांगली तयारी असेल पुणे, थोडी कमी तयारी असेल तर या साईडला भरू शकताय. नेक्स्ट आहे पोलीस पाल्य. पोलीस पाल्यांना बघा किती आहे. पोलीस पाल्यांना 7 जागा आहे, इकडे किती आहेत? 5 जागा आहेत. 2च पदांचा डिफरन्स आहे. या भागातील लोकांनी इकडे भरा, बाकी उरलेले इकडे. नेक्स्ट आहे भूकंपग्रस्त. भूकंपग्रस्तला 5 जागा आहेत आणि इकडे 3 जागा आहेत. ओके, परत तेच सांगणं, भूकंप ज्याची चांगली तयारी आहे त्यांनी पुण्याला भरा आणि बाकी उरलेले मुंबईला भरू शकताय. आता आपण बोलूया ST कॅटेगरीतले. ST कॅटेगरीतले आपले आदिवासी समाज आहे, ह्यांची तयारी त्या मानाने नसते. हे ग्राउंडमध्ये लय हुशार आहेत पण अभ्यासात तेवढे हुशार नाहीत. म्हणून मी ST कॅटेगरीतल्या पोरांना ज्यांना जास्त लेखीला मार्क पडत नाहीत त्यांना मी सांगेन की तुम्ही या मुंबईला फॉर्म भरायचं आहे. ओके, कारण मी बघितलेलं आहे पर्सनली, मी त्या आदिवासी क्षेत्रातच राहतो. आमच्या इथली पोरं अजिबात अभ्यास करत नाहीत. पहिली गोष्ट तर शिकतच नाहीत आणि जे काही शिकलेले आहेत ते तेवढ्या लेवलचे अभ्यास करत नाहीत आणि जे करतात ते मग क्लास 1लाच जातात. आलं लक्षात? म्हणून तुम्हाला जर चांगला अभ्यास असेल तर तुम्ही इकडे वळा, अन्यथा तुम्ही इकडे करा, तुम्हाला बेस्ट राहील. पालघर जिल्ह्यातले, ठाणे जिल्ह्यातले जास्तीत जास्त पोरं मुंबईमध्ये झालेले आहेत ST कॅटेगरीतले आणि ते खुश आहेत. म्हणजे तुम्हाला त्या साईडला जायची गरज नाही. STच्या पोरांना सांगणं आहे की तुम्ही जर चांगली तयारी असेल तर पुण्याला भरा, अन्यथा इकडे तुम्ही वेळ घेऊन चांगली तयारी करू शकता. ओके, ST कॅटेगरीच्या पोरांना किती आहे? 50. इकडे किती आहे? 17 जागा. स्पर्धा इकडे जास्त राहतील, चान्सेस कमी आहेत. ओके, तर त्यामुळे तुम्ही इकडे भरू शकताय. नेक्स्ट आहे महिलांना 52 जागा आहेत तर इकडे 14 जागा आहेत. परत ज्या महिलेची चांगली तयारी आहे तिने पुण्याला भरलेलं बेटर, अन्यथा मी म्हणेन की ST कॅटेगरीतल्या पोरींना मुंबई सर्वात चांगलं आहे. माझ्यासोबत बरेच ST कॅटेगरीच्या महिला आहेत, त्या ड्युट्या करतायत, खुश आहेत. समांतर आरक्षणमध्ये प्रकल्पग्रस्त आहे, खेळाडू आहे, होमगार्ड अंशकालीन आहेत, त्यांना 9 जागा आहेत, इकडे फक्त 2च जागा आहे. इकडे खूप स्पर्धा राहणार, आलं का लक्षात? इकडे स्पर्धा राहणार, तर त्यामुळे तुम्ही बघा इकडे तुम्हाला एक संधी जास्त भेटू शकते. नेक्स्ट आहे माजी सैनिक. माजी सैनिक शक्यतो ST कॅटेगरीतले माजी सैनिक खूप कमी आपल्याला बघायला भेटतात. मग त्यांच्या ज्या पद आहेत ना ते सर्वसाधारणला जातात, तर ते तिकडे सर्वसाधारण पोरांना थोडंसं एक्स्ट्रा बेनिफिट असतं. तर माजी सैनिक असे जर कोण असतील ST कॅटेगरीतले तर त्यांनी मुंबई निवडलेलं बेटर राहणार. आणि ज्यांची चांगली तयारी आणि जे मुंबईच्या त्या भागातले आहेत, मराठवाडा विदर्भातले, तर त्यांनी पुण्याला बघितलेलं नेहमी बेटर ठरेल. जागा किती आहेत बघा, इकडे तुम्हाला 26 जागा आहेत, इकडे देखील 26 जागा आहेत, समांतर जागा आहेत.
पोलीस पाल्य, ST कॅटेगरीतले पोलीस पाल्य पण तसे बघायला गेले तर खूप कमी दिसत आहेत. मुंबईच्या भागातल्या पोरांना 5 जागा आहेत, त्यांनी तिथेच फॉर्म भरा. आणि बाकीच्या बघा इकडे ST कॅटेगरीला फक्त एकच जागा आहे. इकडे अवघड होऊन जाणार, एका जागासाठी खूप भयंकर स्पर्धा राहणार. ओके, तर ज्याची एकदमच टॉप लेवलची तयारी आहे मी त्याला सांगेन बिंदास तू भाई पुण्याला भर, तुझं काम होते, तुझ्या आई वडिलांचा चांगला आशीर्वाद लागेल, तुझं काम होऊन जाणार. आलं लक्षात? आणि नेक्स्ट आहे भूकंप. आता भूकंपला बघा 3 जागा आहे ST कॅटेगरीतल्या आणि इकडे फक्त एक जागा, इकडे देखील तुम्हाला स्पर्धा भेटणार आहे. तर भूकंपवाला पण जो टॉपचा असेल त्यांनीच इकडे फॉर्म भरायचा, अन्यथा इकडे तुम्हाला एक जास्त संधी भेटू शकते. नेक्स्ट आहे आपण SBC संदर्भात बोलूया. विशेष मागास प्रवर्ग हा कॅटेगरी आहे. ही कॅटेगरीला खूप जागा कमी आहेत. मुंबईला तुम्हाला 17 जागा मिळत आहेत सर्वसाधारणला, तर इकडे फक्त 5 जागा मिळत आहेत. ओके, तर तुमची तयारी जर टॉप लेवलची असेल तर मग इकडे भरा, अन्यथा मग इकडे भरा. ओके, नेक्स्ट आहे महिलांना. महिलांना चांगल्या जागा मुंबईला आहेत, इकडे फक्त 5च जागा आहेत. तर ज्यांची चांगली तयारी आहे महिला इकडे जा. महिलांनी विशेष करून पुण्या साईडला वळलेलं जास्त बेटर राहील असं माझं प्राथमिक मत आहे. नेक्स्ट आहे समांतर आरक्षणला बघा SBC ला फक्त 2 जागा आहे, इकडे 1 जागा आहे. दोन्ही ठिकाणी स्पर्धा राहणार आहे, तुम्हाला टॉपची तयारी लागेल दोन्ही ठिकाणी. नेक्स्ट आहे माजी सैनिकांना 7 जागा आहेत, इकडे 2 जागा आहेत. माजी सैनिकांची ज्यांची टॉपची तयारी आहे त्यांनी इकडे वळा. ओके, नेक्स्ट आहे पोलीस पाल्य. पोलीस पाल्य इकडे एकच जागा आहे मुंबईसारख्या शहरात, इकडे तर अजिबात जागाच नाहीये. म्हणजे काय, तुमच्याकडे ऑप्शनच नाही पुणे, तुम्हाला इकडेच फॉर्म भरावा लागेल. ओके, नेक्स्ट आहे भूकंप, परत सेम, इकडे एक जागा आहे, इकडे जागाच नाही, म्हणजे तुम्हाला SBCच्या भूकंपाला इकडे फॉर्म भरून जमत नाही. तुम्हाला एक गोष्ट कळते का हो? पुणे वर्सेस मुंबईमध्ये काय आपण बघतोय? मी हे सांगायचा प्रयत्न करतो की महिलांनी जास्तीत जास्त इकडे वळण्याचा प्रयत्न करा आणि ज्यांची चांगली तयारी आहे, जे चांगलं पोस्ट घेऊ शकताय त्यांनी सुद्धा इकडे वळायचं बघा. आणि जे पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे जिल्हा, पनवेलला, नवी मुंबईला या भागात राहत आहेत त्यांनी जास्तीत जास्त मुंबई निवडलेलं नेहमी बेटर राहील, कारण तुम्हाला मुंबईवरून अपडाऊन करणे हे तुम्हाला बेटर ठरेल आणि मुंबईच्या जास्तीत जास्त गोष्ट तुम्हाला माहीत आहे, त्यामुळे तुम्हाला ड्युटीला त्रास होत नाही. आणि हा भाग वगळून जास्तीत जास्त पोरांनी पुणे येथे फॉर्म भरलेला नेहमी बेटर राहील. आणि अजून एक महत्त्वाचं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याची चांगली टॉपची तयारी आहे त्यांनी पुणेच निवडा आणि ज्यांना तयारीला वेळ पाहिजे त्यांनी मुंबई निवडा. समजते? NTच्या पोरांनी मला माफ करावे, कारण मी तुम्हाला एवढं सांगू शकत नाही. हे बघा, हे भरभरून जागा ह्यांना आहे, तुम्हाला जागाच नाही. तुम्हाला किती जागा माहिती आहे का? 25, 37, 24, 22 अशा प्रकारे जागा आहेत. आणि इकडे तर हे जे पोलीसवाले, भूकंप, माजी सैनिक आणि ह्या सगळ्यांना तर एक एक दोन दोनच जागा आहेत किंवा काही ठिकाणी जागाच नाही आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला पहिल्यापासून टॉपची तयारी लागते आणि तुमची पोरं टॉपचीच असतात. मी बघतो जिथे तिथे जे ओपनची जागा खाणारे असतात ते सगळे NT वालेच असतात. ओके, म्हणून तुम्ही तुमचे टॉपची तयारी आहे ना, तुम्ही जवळपास तुमच्याच जिल्ह्याला फॉर्म निवडला पाहिजे. ओके, तुम्ही याच ठिकाणी येऊच नका. मी तर स्पेशली म्हणेन तुम्ही ह्या ठिकाणी येऊ नका. हे जागा तुमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी एक वेगळं जागा आहे तुमच्या जिल्ह्याला किंवा तुमच्या जिल्ह्याच्या लगतच्या, ज्यांची तयारी चांगली आहे त्यांना. आणि ज्यांची टॉपची तयारी नाही, मग तो NT वाला असेल तर मग त्यांनी त्यांची जागा बघावी आणि मग इकडे फॉर्म भरावा. ओके, मला असं वाटते व्हिडिओच्या माध्यमातून मला काय सांगायचं आहे आणि तुम्हाला काय समजायचं आहे हे समजून आलं असेल. तरी कोणाला काही शंका असेल, कमेंट बॉक्स उघडा आहे, कमेंट करायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं, शेअर करायचं आणि आपल्या भावाला सपोर्ट करायचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या घटकावर किंवा कशावर पाहिजे हे मला नक्की कमेंट करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. Thank you. Jai Hind.